महाराज जेव्हा लग्न होतं ना, लग्न त्या मुलीचं कन्यादान करत असताना तो बाप धाय मोकलून रडतो. अरे एकुलता एक मुलगा जरी मेला तरी तो बाप रडणार नाही, पण जेव्हा मुलगी घर सोडते ना माई बाप, तेव्हा तो बाप धाय मोकलून रडतो. किती दगडाच्या बुद्धीचा असू द्या, किती दगडाच्या काळजाचा असू द्या, अरे कितीही निर्दयी बाप असू द्या, परंतु जेव्हा कन्येचं दान करतो, कन्यादान करतो, तिच्या डोक्यावरती अक्षता टाकतो आणि ज्यावेळेस कन्येची बिदाई करतो ना माई बाप, दगडाच्या काळजाचा जरी बाप असेल तरी रडल्याशिवाय राहत नाही, धाय मोकलून रडल्याशिवाय राहत नाही. प्रेम आहे ते मुलीचं आणि पित्याचं. ते मला तेव्हा कळालं जेव्हा मी सुद्धा एका मुलीचा बाप झालो. तिचे बोबडे बोल ऐकल्यानंतर मन प्रसन्न होतं. एवढूशी आहे, गाडीचं हॉर्न ऐकल्याबरोबर सर्वात अगोदर धावत पळत गाडीकडे कोण येत असेल तर ती फक्त आणि फक्त मुलगी आहे. आणि ज्यावेळेस लहानपणापासून आईसारखी काळजी करणारी, आमच्या आईच्या माघारी आमची काळजी करणारी कोण असेल तर ती मुलगी आहे. आईची जागा कोण घेत असेल तर ती फक्त आणि फक्त मुलगी आहे. अरे आमची आई बनते. जर बाप वेळेवरती औषध घेत नसेल तर मुलगी हक्काने येते, बाबा काय झालं, औषध घेत नाहीत. अरे बाबा तुम्हाला जर काही कमी जास्त झालं तर आम्ही कुणाकडे जायचं बाबा, औषध घ्या बाबा, काही टेन्शन घेऊ नका. अरे कर्ज डोक्यावर आहे, काळजी करू नका बाबा, आपण सर्व काम करू, कर्ज फेडू बाबा, का का चिंता करता बाबा. हक्काने पित्याकडे जाते, सांगते. तिला जर कळालं ना माझ्या पित्याच्या डोक्यावरती कर्ज आहे, माझा पिता टेन्शनमध्ये आहे, चोवीस तास पित्यासोबत थांबते. आणि ज्या मुलासाठी आम्ही त्या मुलीचा घात करतो ना, त्या मुलाचं बघा, माझ्या नजरे, माझ्या डोळ्याने बघितलं, कानाने ऐकलंय, कित्येक मुलं आपल्या बापाला उलट बोलतात, काय बाबा अरे काय करून ठेवलं माझ्यासाठी म्हणणारी आजही मुलं आहेत. एक तर म्हणला, हे म्हातारडी, अरे मरत का नाही तिकडं, काय केलं आमच्यासाठी? मारतात हो, मारतात. अरे कित्येक मायबाप आमच्याकडे रडत येतात, महाराज थोडस आमच्याबद्दल बोलत जा हो, थोडस बोलत जा महाराज, आयुष्यभर या लेकरासाठी कष्ट केले हो, हाडाचं काळं केलं, रक्ताचं पाणी केलं महाराज, आज प्रेमाने व्यवस्थित दोन शब्द बोलायला सुद्धा तयार नाही. बोलत जा महाराज, तुमच्या बोलल्याने कमीत कमी तुमच्या बोलल्याने थोडा का होईना परिणाम होईल, लाज काज का होईना आम्हाला प्रेमाने बोलतील, ही अवस्था यावी.
ज्या देशामध्ये मातृदेवो भव पितृदेवो भव, ज्या देशामध्ये मातेला देव मानलं जातं, पित्याला देव मानलं जातं, त्या देशामध्ये ही अवस्था असावी का हो? महाराज वृद्ध आश्रम या देशामध्ये नाही, पण नाविलाज आहे. कित्येक मायबाप आज रोडवर आहे. मेरे मालिक, कित्येक मायबाप मायबापाची ही व्यथा आहे. चार पायाच्या बैलाला बाप कळाला, दोन पायाच्या बैलाला बाप नाही कळाला, नाही कळाला. महाराज राब राब राबणारा, आयुष्यभर झिजणारा तो बाप शेतामध्ये काम करतो. अरे त्या मालकाला आपला बाप कळतो, त्या मालकाला त्या त्या बैलाला आपला बाप कळतो, त्या बैलाला आपला मालक कळतो. पोराला शिकवण्यासाठी तो बाप राब राब राबतो, मोठ्या मुलाला मोठा ऑफिसर बनवतो. पण शेतामध्ये काम करत असताना, नांगर हाकत असताना त्या मालकाला त्या मालकाचा हार्ट फेल होतो, अटॅक येतो, मालक चक्कर येऊन खाली पडतो. सामोर गेलेली बैल लक्षात येतं, कासरे सुटले, याचा अर्थ आपला मालक कुठेतरी गेला. बैल पाठीमागे पाहतात तर आपला मालक तर जमिनीवरती पडलाय, तडफडतोय. महाराज त्या बैलाने धावत पळत आपल्या मालकाकडे यावं आणि त्या मालकाला आपल्या मुखाने उठवण्याचा प्रयत्न करावा. डोळ्यातनं खळखळ खळखळ अश्रू गाळावे. अरे तो मालक हालचाल करत नाही, त्या मुक्या जनावराला कळावं आपला अन्नदाता गेला, आपला बाप गेला, आपला मालक गेला. त्या जनावरांनी रडावं. पण ज्याला जन्म दिला रे, ज्याला तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं, ज्याच्या प्रत्येक अपेक्षा पूर्ण केल्या, ज्याच्या सर्व अपेक्षा पूर्ण केल्या, त्या पित्याने फाटके वस्त्र धारण केले, पण त्या पोराला चांगले वस्त्र दिले, त्याच्या प्रत्येक अपेक्षा पूर्ण केल्या. प्रत्येक बापाची अपेक्षा एकच असते, माझ्या लेकराने माझ्यापेक्षाही पुढचं जग बघावं, म्हणून त्या मुलाला मोठं केलं, शिकवलं. पण आज तोच मुलगा त्या बापाला सोडून वेगळा निघून जातो. त्या बापाला प्रेमाने दोन शब्द सुद्धा बोलत नाही. मायबाप काय करायचं आहे मुलगा असा? अरे यापेक्षा तर निपुत्रिक बरोबर बरे ना. म्हणून मुलं झाल्यानंतर आम्ही पेढे वाटतो, मुलगी झाल्यानंतर नाक डोळे मुरडतो. लक्षात ठेवा मायबाप, कित्येक मुलं बापाचा अपमान करणारी आहेत. पाहुणे जर घरामध्ये आले ना, पाहुणे बैठकीमध्ये बसलेले असावे, मुलाला जर आवाज दिला ना, बाळू इकडे ये रे, ते पोरग येतं, काय म्हणते आई? जा राजा एवढं दूध घेऊन ये. ते पोरग तो ग्लास घेतं, पाचचा ठोकळा घेतं, ग्लासावर मारत जातं, हे बघा माझ्या बापाची इज्जत, पाच रुपयाचं दूध सुद्धा याच्या घरामध्ये नाही. पण तेच काम जर मुलीला सांगितलं ना, परिस्थिती गरीब आहे, ती मुलगी पैसे घेते, ती मुलगी ग्लास घेते, आपल्या परकरमध्ये ओढणीमध्ये कसा लपवते, पाहुण्या सामोरून जाते आणि पाहुण्या पाहुण्या सामोरून येते, आईला दूध आणून देते, पण पाहुण्याला नाही कळू देत. आमच्या घरी चहाला सुद्धा दूध नाही. याला मुलगी म्हणतात. अरे मुलगी सर्व सहन करते मायबाप, पण बापाचा अपमान सहन करू शकत नाही. अरे सर्व जगासोबत लढू शकते केवळ बापासाठी. आणि आज त्याच मुलीला जर आम्ही मारत असू तर काय अपेक्षा करतो आम्ही सुखाची? ज्यावेळेस मुलीला कळतं कर्ज आहे, चोवीस तास सोबत राहणारी फक्त आणि फक्त मुलगी आहे, मुलगा नाही. मुलगा तर म्हणतो अरे मरत का नाही, एवढं मोठं कर्ज करून ठेवलंय, स्वतःही मर आणि आम्हालाही मार. मुलगी त्याच भावाला म्हणते, दादा काय बोलतोयस रे दादा, अरे दादा आपले बाबा आहेत रे, आधीच बाबाच्या डोक्याला टेन्शन, आणि बा दादा तू जर असं बोलत असेल तर आपल्या बाबाने कुणाकडे जायचंय, अरे त्यांनी आपल्याला जन्म दिला, हे काय कमी झालं? यासाठी मुलगी पाहिजे माय बाप. ज्याला मुलगी आहे ना तो बाप खरंच भाग्यवान आहे. मुलगी म्हणते, बाबा टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका, बाबा तुम्ही लढा, आम्ही तुमच्या सोबत आहे. फार गोड एक भाव आहे.
घोर मनाला लावू नका, पाठ जगासी दावू नका. रे घोर मनाला लावू नका, पाठ जगासी दावू नका. तुमच्या साथीला मी आहोन बाबा, जहर खाऊ नका.
मेरे नाथ, हे बोलण्यासाठी मुलीचंच काळीज असावं, हे फक्त मुलगीच म्हणू शकते. फार गोड भाव आहे.